मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये वॉटरफॉलची मजा घ्यायची असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे. या वॉटरफॉलचं नाव आहे Kalmandavi Waterfall. हा वॉटरफॉल पालघर जिल्ह्यातील जव्हार गावापासून आठ किलोमीटर अंतरावर लोकेटेड आहे. ह्या वॉटरफॉलला बाराही महिने पाणी असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये गर्दी खूप असते. मित्रांनो, इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल नसल्यामुळे आम्हाला बाईकने यावं लागलं. इथे पोहोचल्यानंतर तिकिटाचे पर पर्सन वीस रुपये दिले. त्यानंतर बाईक पार्क केली, त्याचे वीस रुपये दिले. असे टोटल करून चाळीस रुपये दिले. पाच मिनिटाचा ट्रॅक करून आम्ही पोचलो Kalmandavi Waterfall. तुम्हाला जर पोहता येत नसेल तर तुमच्यासाठी लाईफ जॅकेट पण आहे. त्याचे पर पर्सन शंभर रुपये होतील एका तासासाठी. मग तुम्ही कधी येताय तुमच्या मित्रांसोबत Kalmandavi Waterfall फिरण्यासाठी? कमेंटमध्ये नक्की सांगा.
काठीन घोंगडे घेऊ द्या किर मला बी चला येऊ द्या की. काठीन घोंगडे घेऊ द्या किर मला बी चला येऊ द्या की.